श्री गजानन महाराज पादुका संस्थान श्री क्षेत्र पंचगव्हाण येथे श्री गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त श्रीमद भागवत गीता कथेची सांगता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण श्रींच्या प्रकट दिनी दिनांक सव्वीस दोन ते चार तीनपर्यंत भागवत सप्ताह आयोजन केले होते. यानिमित्त श्री श्री हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज मार्के यांच्या अमृततुल्य वाणीतून कथा संपन्न झाली. प्रगटदिनी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी दोन वाजता गावातून भव्य अशी श्रींची पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हजारोंच्या संख्येने लोकांची सहभाग घेतला. संध्याकाळी महाआरती व दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता काल्याच्या कीर्तनाने भागवत कथेची सांगता झाली. नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहाचे आयोजन व्यवस्थापक श्री हक श्री हरिभक्त पारायण आनंद महाराज ढगे, पंचगव्हाण गावातील सर्वच गावकरी मंडळी, पंचक्रोशीतील सर्व भक्तांनी व सेवेकरी मंडळीचे अतिशय महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले. या कार्यक्रमाच्या नियोजनाचे व शिस्तबद्धतीचे सर्वत्रच कौतुक होत आहे. श्री गजानन महाराजांच्या कृपेने व सर्व गावकरी व पंचक्रोशीतील मंडळींच्या सहकार्याने एवढा मोठा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, असे मत संस्थानाचे व्यवस्थापक श्री हरिभक्त पारायण आनंद महाराज ढगे, श्री ज्ञानेश्वर महाराज मार्के व मंदिराचे सेवेकरी यांनी मांडले. जय गजानन माऊली.